नमस्कार मंडळी, थंबनेलवरून तर लक्षात आलंच असेल. तर चला चाळणीमध्ये लिंब ठेवून कुठली रेसिपी बनवतोय ना त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जरा जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण चाळणीमध्ये लिंब ठेवून अवघ्या 5 मिनिटामध्ये तयार होणारा चटपटीत जेवणाची लज्जत वाढवणारा पदार्थ पाहणार आहोत. त्यासाठी इथे ना 6 लिंब घेतलेली आहेत. तर वजनी प्रमाणात हे 250 ग्रॅम लिंब आहेत. आता हे लिंब ना स्वच्छ धुवून घेतलेले आहे. स्वच्छ धुवून घ्यायचे आहे लिंब, शिवाय त्याला कुठेही डाग पडलेला घ्यायचा नाही. तर आता हे लिंब ना आपण कट करून घेणार आहोत. तर इथे ना एका लिंबाच्या 4 फोडी अशा पद्धतीने मी करून घेणार आहे. सेमच पद्धतीने आपल्याला हे लिंब कट करून घ्यायचे आहे. या पद्धतीने तुम्ही कधीही पदार्थ हा बनवला नसेल, अवघ्या 5 मिनिटामध्ये इन्स्टंट खाण्यासाठी तयार होणारा हा लिंबाचा पदार्थ इतका चटपटीत आणि खरंच तर जेवणाची लज्जत वाढवणारा आहे. तसं तर शेवटून शेवटून आपल्याला तोंडी लावण्याचे पदार्थ जे आहेत ना, जसं जसा उन्हाळा जवळ येतो तसे तसे ते संपत आलेले असते. शिवाय बऱ्याच घरांमध्ये ते संपलेले देखील असते. पण अशा वेळेला तुम्ही हा लिंबाचा पदार्थ नक्की बनवून पहा. तर तोपर्यंत लिंब आपले कट करून झाले, लगेचच चाळणी घेतलेली आहे. आता या चाळणीमध्ये आपण तयार करून घेतलेल्या फोडी ठेवून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे लिंबाच्या फोडी सर्व अशा पद्धतीने ठेवून घेणार आहे. तर या लिंबाच्या फोडी आपण संपूर्ण ठेवून घेतल्या. आता ही चाळणी आपल्याला उकळत्या पाण्यावरती ठेवायची आहे. इथे कढईमध्ये पाणी उकळून घेतलं, त्यावरती स्टँड ठेवलं आणि आता या स्टँडवरती आपल्याला ही चाळणी ठेवून 15 मिनिटे बरोबर टायमिंग लावून 15 मिनिटे हे लिंबू शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी पहा वरतून आपल्याला ना या कढईवरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे बरोबर 15 मिनिटामध्ये हे लिंब परफेक्ट असे शिजले जातात. तर ना यावरती घट्ट असं झाकण लावून घेतलं आणि आता याला 15 मिनिटे ठेवलं होतं. 15 मिनिटामध्ये बरोबर लिंब आपले शिजले गेलेले आहेत. तर तुम्हाला दाखवते, इथे ना लिंबाची क्वांटिटी कमी होते बरं का. जेव्हा आपण लिंबांमधला रस असतो ना तेव्हा लिंब जास्त प्रमाणात दिसतात, पण जेव्हा यामधला पूर्णपणे रस या चाळणीमधून खाली गेलेला आहे आणि आपल्याला हवा तितकाच रस यामध्ये राहिलेला आहे. हा खरंच पदार्थ बनवताना ही टिप्स नक्की लक्षात ठेवा. तर लिंब थंड होतात तोपर्यंत मसाला तयार करूया. त्यासाठी 1.5 चमचा इथे जिरे घेतले, 1.5 चमचा खायची सोप जी असते ती घेतली. त्यानंतर 2 चमचे आपल्याला इथे धने घ्यायचे आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला 2 चमचे मोहरी लागणार आहे. मोहरी घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला लागणार आहेत लवंगा, तर 5-7 लवंगा घेतलेले आहे. त्यानंतर लागणार आहे 2 इंच दालचिनी. तर इथे ना दालचिनीसुद्धा तुम्ही ऑप्शनल आहे, हे मसाले नसतील तर नाही घातले ना तरी चालेल, पण असले तर आवर्जून घाला. आता हा मसाला थोडासा सॉफ्ट पडलेले असतात सगळेच पदार्थ, त्यामुळे ना याला क्रंचीपणा येण्यासाठी आपल्याला थोडंसं याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी ना कढई गरम व्हायला ठेवली आणि कढईमध्ये हे मसाले घालून थोडेसे भाजून घेऊया.
तर ना इथे आपल्याला हे मसाले खूप भाजायचे नाही, तर हलकेसे गरम झाले ना की लगेचच गॅस बंद करायचा आहे. गरम झाल्यानंतर याला कुरकुरीतपणा येईल. तर अशा पद्धतीने आपण हे मसाले भाजून घेतलेले आहे. आता अगदी हाताला गरम लागतायत. तर इथे गॅस बंद केला आणि गरम कढईमध्येच थोड्या वेळ अशा पद्धतीने हलवून घेऊया. त्यानंतर आपल्याला हे थंड होण्यासाठी एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे ना या डिशमध्ये काढून घेतलं. आता याला ना थोडा वेळ थंड करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक वाटून घेऊया. तर इथे ना आपला हा मसाला थंड झालेला आहे, लगेचच आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला भाजून घेतलेला टाकून घेतला. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ. तर आता इथे ना चवीनुसार मीठ लगेचच घालून घ्यायचं. त्याचबरोबर 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला हे मिक्सरला चांगलं फिरवून बारीक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता आपला घरगुती मस्त असा खमंग मसाला तयार झालेला आहे. तर हा लोणच्याचा मसाला आपण घरगुती अशा पद्धतीने तयार करून घेतला आहे आणि वास म्हणाल ना तर अप्रतिम असा या मसाल्यामधून वास येत आहे. तर सुंदर असा आपला घरगुती आणि फ्रेश मसाला तयार करून घेतला. तोवर की इकडे आपले सगळे लिंब थंड झालेले आहेत. आता या लिंबांमधल्या बिया काढून घेऊया. तर अशा पद्धतीने या लिंबांमधल्या सर्व बिया मी काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे लिंब आपल्याला यामध्ये असणाऱ्या बिया काढून घ्यायच्या, कारण बियांमध्ये कडवटपणा असतो आणि त्यामुळे खाताना जर एखादी बी आपल्या तोंडामध्ये आली तर हे लिंब आपल्याला कडू लागू शकतात. त्यामुळे अशा पद्धतीने सर्व लिंबांच्या बिया काढून घेतल्या. तर लिंबाचं प्रमाण तुम्ही पाहू शकता सुरुवातीला किती होतं आणि आता किती कमी झालेत, कारण यामधला एक्स्ट्राचा रस पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता लिंबातल्या बिया काढून झाल्या की लगेचच इकडे कढई ठेवली. आता गॅस कमीच ठेवायचा आहे. कढईमध्ये लिंबाच्या फोडी घालून घ्यायच्या. त्याचमध्ये जेवढ्या वजनी प्रमाणात आपले लिंब होते ना तेवढ्याच वजनी प्रमाणात आपल्याला इथे गूळ घालून घ्यायचा आहे. तर इथे वजनी प्रमाणात 250 ग्रॅम लिंब होते, पण त्यामधला रस मायनस करून 200 ग्रॅम इथे आपण गूळ घालून घेतलेला आहे. आता हा गूळसुद्धा यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ह्या गुळामध्ये आपल्याला हे लिंबाच्या फोडी चांगल्या परतवून घ्यायच्या आहे. हळूहळू ह्या गुळाचं पाणी व्हायला लागतं, त्यामुळेच लिंबामध्ये असलेलं सुद्धा मॉइश्चर त्यामुळे पटकन असं हे गुळाचं पाणी व्हायला लागतं. तर ना शेवटून खूप पातळ होतं, पण घाबरून जायचं, टेन्शन घ्यायचं काहीच म्हणजे विषय नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने हे लिंबू लोणचं नक्की बनवून पहा, एकदम झटपट तयार होतं आणि अतिशय चविष्ट लागतं. तर अशा पद्धतीने आज आपण हे लिंबाचं लोणचं जरा वेगळ्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. इन्स्टंट आपल्याला जेवणासोबत तोंडी लावण्यासाठीचे पदार्थ जर घरामधले संपले असतील तर तुम्ही या पद्धतीचं हे गोड आंबट गोड तिखट लोणचं तयार करू शकता.
तर आपण तयार केलेला मसाला यामध्ये जेव्हा घालतो ना तेव्हा हे लोणचं अगदी आंबट गोड तिखट अशा चवीचं चटपटीत हे लिंबाचं लोणचं इन्स्टंट तयार होतं. तर अशा पद्धतीने आपण हे लिंबू यामध्ये शिजवून घेतोय. तर तुम्ही म्हणाल की बाबा गुळामध्ये जर लिंबू शिजवलं तर नाही चालणार का? तर नाही चालणार, कारण गोडाचा पदार्थ जो असतो किंवा गोड घालून आपण काही शिजवू शकत नाही. साखर झालं, गूळ झालं, यामध्ये ना कुठलाही पदार्थ शिजला जात नाही, तर त्याला कडकपणा येतो. आता आपण हे गुळामध्ये म्हणजे मिक्स करून घेतोय तेव्हा त्याला ना कडकपणा येतो, हळूहळू ते सॉफ्ट पडतं, पण त्यामध्ये तुम्ही पूर्णपणे शिजवून घेऊ शकत नाही. इथे पूर्णपणे गूळ आपला फेसायला गेला की 2 चमचे तयार करून घेतलेला मसाला यामध्ये ॲड केला आणि आता हे फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन थोडंसं शिजवायचं आहे. यामध्ये जे आपलं गुळाचं पाणी आहे ना हे आपल्याला अजिबात वेगळं करायचं नाही, हे पाणी आपल्याला असंच ठेवायचं आहे. जेव्हा आपण हे लोणचं जेवणासोबत खायला घेतो ना त्यासोबत हे गुळाचं पाणी किंवा गुळाचा जो काही मसाला आहे ना तो अतिशय चविष्ट आणि चटपटीत लागतो बरं का. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला हे पाणी ठेवायचं आहे. इथे ना गॅस बंद केला आणि मस्त असं आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. तर लिंबाचं चटपटीत आणि झटपट होणारं हे लोणचं रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना मला या व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. तसंच तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून किंवा कुठल्या गावातून पाहत आहात ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा, म्हणजे मला तुमचे आभार मानता येतील. तर चला आपलं मस्त चटपटीत अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी येईल असं हे लिंबाचं इन्स्टंट लोणचं तयार झालेलं आहे. तर एखाद्या काचेच्या भांड्यामध्ये हे लोणचं ठेवायचं म्हणजे जास्त दिवस टिकतं. तर इथे दाखवण्यासाठी मी वाटीचा वापर केलेला आहे, पण काचेच्या भरणीमध्ये ठेवलं ना तर जास्त दिवस टिकतं. तसंच चिनी मातीची जरी तुमच्याकडे भरणी असेल ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे लोणचं जास्त दिवस स्टोअर करून ठेवू शकता. तर इन्स्टंट लोणचं रेसिपी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल आणि आपल्या चॅनलला आणखीनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या. तसंच बेल आयकॉनला ऑन करा म्हणजे पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर धन्यवाद.